स्वाध्याय इयत्ता नववी, विषय मराठी, पाठ 11वा, मातीची सावली. प्रश्न क्रमांक 1. खालील ओळींतील संकल्पना स्पष्ट करा. आ. मडक्यातल्या पाण्यासारखा गारवा. उत्तर. फरसूचे मातीवर निरतिशय प्रेम असल्यामुळे वायातील गारवाही त्याला मातीच्या मडक्यातील पाण्यासारखा छान गार वाटतो. आ. आईच्या पदरासारखी चिंचेची सावली. उत्तर. फरसूच्या अंगणात चिंचेचे झाड होते. या झाडावरही त्याचे विलक्षण प्रेम होते. आई जशी लेकराला पदराखाली घेऊन त्याला सावली देते, तसे ते झाड आईच्या मायेने आपल्याला सावली देते, अशी फरसूची भावना आहे. ई. वरून भिरभिरत येणारी फुलपाखरी पाने. उत्तर. वायामुळे चिंचेच्या झाडाची पाने भिरभिरत खाली येत होती. चिंचेवरील प्रेमामुळे ती पाने फरसूला भिरभिरत येणाऱ्या फुलपाखरासारखी वाटत होती. प्रश्न क्रमांक 2. खालील तक्ता पूर्ण करा. घटना 1. फरसू खुर्चीवर पाय वर घेऊन बसतो. याचा परिणाम सून डाफरायची. घटना 2. मनूला फरसूने शिकवले. याचा परिणाम इंग्रजी नावाच्या कंपनीत कामाला लागला. घटना 3. वाडीत काम करताना कोसूच्या पायाला तार की खिळा लागला. याचा परिणाम एक आठवड्याच्या आत कोसू मरण पावली. घटना 4. मनूने जमीन विकायला काढली. याचा परिणाम फरसूने त्याला होकार दिला. प्रश्न क्रमांक 3. आकृती पूर्ण करा. आ. फरसूचा वैज्ञानिक दृष्टिकोन स्पष्ट करणाऱ्या कृती. उत्तर. 1. फरसूच्या दारातच चिंचेचं पुराणं झाड होतं. त्यामुळं मडक्यातल्या पाण्यासारखा गारवा घरभर भरून राहायचा. यामागे वायू प्रदूषण न होऊ देण्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन दिसून येतो. 2. रात्री जेवणखाण आटोपल्यावर फरसू आणि आबू चिंचेच्या मुळांवर बसायचे. पानातून पाझरणारं चांदणं अंगावर घेत गप्पा चालायच्या. यातून निसर्ग सान्निध्यातून आरोग्य हा वैज्ञानिक दृष्टिकोन दिसून येतो. 3. चिंचेचा पाला खूप गोळा व्हायचा. ते फरसूच्या शेतात टाकायचं खत होतं. त्यामुळं त्याची जमीन कसदार झाली होती. यातून सेंद्रिय खताचा वापर हा त्याचा वैज्ञानिक दिसून येतो. 4. वृक्षांवर त्याचं अनोताच प्रेम होत. पोटच्या पोराइतक्यात प्रेमाने वाढवलेल्या झाडापानांना जीव जाईस्तोवर उघड्यावर टाकायचं नाही, हा फरसूचा निश्चय होता. वृक्ष संवर्धन हा त्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. आ. पाठाच्या आधारे फरसूचे खालील मुद्द्यांच्या आधारे वर्णन करा. उत्तर. 1. छंद.
छंद. मातीची सेवा करणं हा फरसूचा छंद होता. त्यामुळे त्याचे शेत इतके सुपीक झाले होते की लोक त्याला जळायचे. जेवणखाण झाल्यावर चिंचेच्या मुळावर बसून पानातून पाझरणारं चांदणं अंगावर घेत आबूशी गप्पा मारणं हाही त्याचा छंद होता. त्याचा आणखी एक छंद होता, तो म्हणजे पायरीवर बसून झाडावर चढणाऱ्या खारी पाहणं. 2. मेहनत. मेहनत. फरसू खूप मेहनती होता. चिंचेच्या खाली पडलेल्या पाल्याचं पान न पान गोळा करून तो वाडीत टाकायचा. फरसू व त्यांची मंडळी पाठीच्या कणात दुखेपर्यंत शेतात राबायची. 3. दुःख. फरसूला 3 गोष्टीचं दुःख होतं. लहानशा कारणानं त्याची पत्नी कोसू मरण पावली आणि त्याचा आधारच गेला, संसार होत्याचा नव्हता झाला. दुसरं दुःख होतं मनूनं जमीन विकायला काढली आणि आपण त्याला मान डोकावली याचं, त्यानं कागदावर निमूट सह्या करून दिल्या याचं. आणि तिसरं दुःख होतं आपल्या जमिनीवर बंगला उभारण्यासाठी आपल्याही जन्मापूर्वीपासून उभी असलेली झाड तोडली गेली याचं. 4. माणूसपणा. जमिनीवर ट्रॅक्टर फिरला, बागायत मातीला मिळाली, मोठाले खड्डे खणले गेले, भलमोठं दगडविटांचं धूळ तिच्यावर उभारलं गेलं. या मातीशी नाळ तुटली की माणूसपण तरी कसं राहणार? पाय मातीवर असतात तोवरच माणूस माणूस असतो. तिला विकून आपण माणूसपणच विकलं आहे असं फरसूला वाटते. प्रश्न क्रमांक 4. ओघतक्ता तयार करा. उत्तर. मनूची आई प्रार्थना करायची. 1. आमचे बापा, तू सर्गात आहेस. एका सुरात प्रार्थना झाल्यावर जेवण व्हायचं. 2. मनूच्या आईची टकळी चालायची. मनू तर जेवता जेवता उठून नीना सिबलशी मस्ती करायचा. 3. तासभर जायचा जेवणाच्या गडबडीत. मन रीती व्हायची. घासगणिक पोटात माया उतरायची. प्रश्न क्रमांक 5. खालील वाक्ये प्रमाण भाषेत लिहा. आ. आमचा जलम या मातीत गेला म्हणून थोडं वाईट वाटते. उत्तर. आमचा जन्म या मातीत गेला म्हणून थोडं वाईट वाटते. आ. त्यांचीच पुण्याई ही बावडी नय नदी है नदी. उत्तर. त्यांचीची पुण्याई ही विहीर नव्हे, नदी आहे नदी. प्रश्न क्रमांक 6. खालील वाक्प्रचारांचा योग्य अर्थ शोधा व लिहा. आ. टकळी चालवणे. 1. सूत कातणे. 2. सतत बोलणे. 3. वस्त्र विणणे. उत्तर. टकळी चालवणे, सतत बोलणे. आ. नाळ तुटणे. 1. मैत्री जमणे. 2. संबंध न राहणे. 3. संबंध जुळणे. उत्तर. नाळ तुटणे, संबंध न राहणे. प्रश्न क्रमांक 7.
खालील अर्थाची वाक्ये पाठातून शोधून लिहा. आ. फरसूने आपल्या वडिलांचे ऋण दर्शवले. उत्तर. बापजाद्यांची कमाई रे पोरांनो, त्यांचीच पुण्याई ई बावडी नय नदी है नदी. आ. फरसूचा संसार होत्याचा नव्हता झाला. उत्तर. तरारून वाढलेल्या गुबगुबीत केळीचं अख्खबन एका पाऊसवायात जमिनीवर झोपावं तसा आपला संसार होत्याचा नव्हता झाला. ई. फरसूचे झाडांबाबतचे प्रेम. उत्तर. पोटच्या पोराइतक्याच प्रेमाने वाढवलेल्या झाडापानांना जीव जाईस्तोवर उघड्यावर टाकायचं नाही हा त्यांचा निश्चय होता. प्रश्न क्रमांक 8. स्वमत. आ. मातीशी नाळ तुटली की माणूसपण तरी कसं राहणार या फरसूच्या विधानाशी तुम्ही सहमत असल्यास त्याची कारणे सोदाहरण लिहा. उत्तर. मातीशी नाळ तुटली की माणूसपण तरी कसं राहणार या फरसूच्या विधानाशी आम्ही सहमत आहोत. कारण मातीशी नाळ तुटली की त्याला या मातीबद्दल आणि त्या मातीशी संबंधित माणसाबद्दल प्रेम उरत नाही आणि जिथं प्रेम नाही तिथं स्वाभाविकच माणूसपण राहत नाही. म्हणूनच विदेशात जाणारे अनेक विद्यार्थी तेथे शिक्षण घेताना आपल्या मातीशी नाळ तोडतात आणि विदेशातच स्थायिक होतात. पुढे ते देशाशी गद्दारीही करतात. आ. पाठात व्यक्त झालेल्या फरसूच्या विचारांबाबत तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर. फरसू झाडाचा शुद्ध वारा घेत होता. पालापाचोळा वाया जाऊ न देता त्याचे खत करत होता. झाडांवर मुलांसारखे प्रेम करत होता. त्याचे हे सर्व विचार कुणालाही मान्य होण्यासारखे आहे. ते आम्हालाही मान्य आहे. आपला जन्म ज्या मातीत गेला ती जमीन विकण्याचे दुःख होणेही स्वाभाविक आहे. पण त्याने मुलाला शिकवले. मुलगा इंग्रजी कंपनीत नोकरीला लागला. त्याचे लग्न झाले. आपण झोपडीत राहण्याऐवजी बंगल्यात राहावे असे त्याला का वाटू नये? मनूने मातीशी नाळ तोडली असे वाटत नाही. त्या मातीवर त्याने गुलाब फुलवला हे फरसूने संस्कृतीतले परिवर्तन लक्षात घेतले नाही असे माझे मत आहे. ई. मातीची सावली या पाठाच्या शीर्षकाची समर्पकता तुमच्या शब्दात लिहा. उत्तर. वाच्यार्थाने झाडाची सावली असते तशी मातीची सावली नसते. पाठात सावली हा शब्द लाक्षणिक अर्थाने वापरला आहे. सावलीत सुखाचा अनुभव येतो तसा मातीपासून मिळणाऱ्या सुखाचा अनुभव फरसूला आला आहे. शेतीच्या दृष्टीने तो धान्य समृद्ध आहे. संसारातली कोणतीही विवंचना त्याला नाही. मुलीचे विवाह झाले आहे. मुलाला शिक्षण दिले आहे. त्याचेही लग्न झाले आहे. असे सुख मातीमुळे त्याच्या वाट्याला आले आहे.
त्या कुटुंबाला सावलीही त्या मातीमुळेच मिळाली आहे. म्हणून मातीची सावली हे शीर्षक समर्पक वाटते. भाषा सौंदर्य. आपली मराठी भाषा वाक्प्रचार, म्हणी व सुभाषिते यांनी समृद्ध आहे. शरीर अवयव, प्राणी, पक्षी, मानवी भावभावना, अन्न वा इतर अशा अनेक गोष्टींवरून आपल्याला वाक्प्रचार व म्हणी पाहायला मिळतात. खाली तक्ता दिला आहे. तक्त्यातील प्रत्येक रकान्यात दिलेल्या उदाहरणाप्रमाणे आणखी म्हणी व वाक्प्रचार शोधा व लिहा. शरीर अवयवावर आधारित. चेहरा काळवंडणे. प्राणी व पक्षी यांवर आधारित. पोटात कावळे ओरडणे. मानवी भावभावना. जीवाची उलघाल होणे. अन्न घटक. खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी. इतर घटक. दगडापेक्षा वीट मऊ. उत्तर. शरीर अवयवावर आधारित. पोटात येणे. प्राणी व पक्षी यांवर आधारित. मांजर आडवे जाणे. मानवी भावभावना. सुखाचा जीव दुःखात पडणे. अन्न घटक. शिळ्या कढीला ऊत आणणे. इतर घटक. विहिरीतच नाही तर पोह्यात कुठून येणार. शरीर अवयवावर आधारित. डोळा लवणे. प्राणी व पक्षी यांवर आधारित. कागदी घोडे नाचविणे. मानवी भावभावना. मनात येईल तसे बोलणे. अन्न घटक. बोलाचीच कढी, बोलाचाच भात. इतर घटक. पळसाला पाने तीन. शरीर अवयवावर आधारित. दात ओठ खाणे. प्राणी व पक्षी यांवर आधारित. पोपट पंची करणे. मानवी भावभावना. जीवापाड जपणे. अन्न घटक. हळद लावणे. इतर घटक. चोरावर मोर होणे.